नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शुक्रवारी परभणी शहरात काढण्यात आलेल्या तिरंगा यात्रेत देण्यात आलेल्या भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. यात्रेतील महिलांचा सहभाग हा लक्षणीय ठरला. ऑपरेशन सिंधूर अंतर्गत भारतीय सेनेच्या सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट केले. पाकिस्तानच्या संरक्षणदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणाचे हल्ल्यात मोठे नुकसान झाले. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्ण कामगिरीच्या स्मरणार्थ आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वाच्या सन्मानार्थ देशात तिरंगा यात्रा काढण्यात येत आहे. परभणीत आज शुक्रवारी सायंकाळी सहाच्या सुमारास शहरातील शनिवार बाजार या ठिकाणाहून ही तिरंगा यात्रा काढण्यात आली. शहरातील प्रमुख मार्ग समजल्या जाणाऱ्या नानलपेठ, शिवाजी महाराज चौक, गोजरी बाजार, गांधी पार्क, नारायणचाळ मार्गे ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी सायंकाळी सातच्या सुमारास दाखल झाली. या यात्रेमध्ये घोड्याच्या बग्गीत स्वातंत्र्य देवतेचा सजीव देखावा तयार करण्यात आला. तसेच यात्रेत सहभागी झालेल्या मुलींनीही भारतमातेची वेशभूषा केल्या होत्या. या यात्रेत महिलांचा उत्स्फूर्त सहभाग पाहावयास मिळाला. प्रत्येक महिलेच्या हातात तिरंगा ध्वज फडकत होता. वंदे मातरम, भारत माता की जय, भारतीय सैन्याचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ या तिरंगा यात्रेचा समारोप करण्यात आला. या ठिकाणी उभारण्यात आलेल्या व्यासपीठावर भारत देशाची प्रतिकृती साकारण्यात आली होती. या ठिकाणी सैन्य दलातील जवान, पोलीस बांधव यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, भारतीय जनता पार्टी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, माजी नगराध्यक्ष कमल किशोर अग्रवाल, संजय रिझवानी, माजी नगरसेवक सुनील देशमुख, प्रशांत पार्डीकर, बाळासाहेब जाधव तसेच डॉक्टर विद्या चौधरी, विजया कातकडे, अन्नपूर्वे मॅडम यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या यात्रेमध्ये सहभागी झाले होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.